अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नित्य सेवा कशी करायची या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बरेच नवीन सेवेकरी आहेत आणि आपल्याकडूनही कधी कधी चुका होतात. जर तुम्ही महाराजांची नित्य सेवा करत असाल तर त्याची योग्य पद्धत कशी आहे आणि ती केव्हा करायची हेच आपण बघणार आहोत. बघा, सर्वात पहिलं नित्य सेवा म्हणजे काय? नित्य नियमांनी केलेली सेवा. आणि बघा, स्वामींची नित्य सेवा करण्यासाठी गुरुवारच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही जसं तुमच्या मनात जेव्हा येईल की बाबा मला आजपासून नित्यसेवा स्टार्ट करायची, तर तुम्ही त्या दिवसापासून सुरू करू शकता. फक्त जेव्हा मानसिक धर्म असेल, सूतक विटाल असेल, मानसिक धर्माचे 4-5 दिवस सूतक संपेपर्यंत किंवा सूतक संपेपर्यंत तुम्हाला सेवा करायची नाही आहे. पण त्या धर्मात तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही आहे. तुम्ही स्वामींचे जे ग्रंथ आहे, माळ आहे, त्याला तुम्ही हातात, पण तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण करू शकता. सेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. आपले कर्म बदलण्याचं काम जे नशिबात सुद्धा नाही आहे ते महाराज देण्याचं काम करत असतात. सगळ्या गोष्टींचं गणित असतं, सगळ्या गोष्टी विधिलिखित असतात. कोण कोणाला काय बोलणार, कोण कोणाला किती करणार हे सगळं ठरलेलं असतं आणि त्याचप्रमाणे आपण कार्य करत असतो. आता नित्यसेवा म्हणजे काय? जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत, ज्यांना या गोष्टी माहीत नाही आहेत त्यांच्यासाठी सांगते. नित्यसेवा म्हणजे काय? दररोज स्वामी चरित्र सारामृतचे 3-3 अध्याय पाठ करणं. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थांची माळ 11 माळी जप करणे. आता या कलियुगात सर्वात प्रभावी कोणती सेवा असेल तर ती आहे नामस्मरण. जेवढं तुम्ही नामस्मरण कराल तेवढे तुमचे भोग कमी होतात. जेवढे तुम्ही सेवा कराल तेवढी तुमची भोग कमी होतात. याचा अर्थ असं नाही आहे की ज्या तुम्ही चुका केल्यात त्या चुका तुम्हाला माफ आहेत, असं अजिबात नाही आहे. महाराज नेहमी म्हणायचे, तुझे जे कर्माचे भोग आहेत ते तुलाच भोगायचे आहेत, एवढंच आहे. महाराजांच्या सेवेत आल्यावर त्या कर्माचा जो प्रभाव आहे, ती कर्माची जी जळ आहे ती खूप जास्त प्रमाणात कमी होते. नित्यसेवा म्हणजे काय? दररोज सेवेला सुरुवात करायची. बघा, सर्वात पहिला तुम्हाला सुरुवात करायची आहे स्वामी स्तवनपासून. नित्यसेवेचा जो पुस्तक आहे हा बघा, हा जो पुस्तक आहे तो तुम्हाला दिंडोरी प्रणित आहे. कुठल्याही तुम्हाला केंद्रात किंवा ऑनलाईन सुद्धा मिळून जाईल. हे बघा, नित्य सेवा स्तोत्र व मंत्र, नित्य सेवा स्तोत्र व मंत्र तुम्ही बघू शकता. प्रत्येक वारानुसार सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार या म्हणजे प्रत्येक वारानुसार सेवा दिलेली आहे की कोणत्या वार म्हणजे सोमवारी कोणतं स्तोत्र मंत्र पाठ करावं, मंगळवारी कोणतं स्तोत्र मंत्र पाठ करावं, हे सर्व दिलेलं आहे. त्यानंतर बघा, कुठलीही सेवा सुरू करण्याच्या आधी श्री स्वामी स्तवनपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. बघा, त्यानंतर कोणतीही सेवा, बघा इकडे सुद्धा लिहिलंय, कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवनचं पाठ करायचंय. त्याच्यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करायचंय. बघा, एक माळ श्री स्वामी समर्थ जप. स्वामी स्तवन केल्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचंय. बघा, खरं तर दररोज 11 माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करायचं असतं, पण आपल्याला खूप सेवा असते, परत सकाळची थोडीफार धावपळ असते, तर तुम्ही एक स्वामी स्तवन, स्वामी स्तवन म्हणजे काय, आपण स्वामीची स्तुती करतो. तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचं एकदम मनापासून. त्यानंतर तुम्हाला 3-3 अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे रोज 3 अध्याय पाठ करायचे. बघा, 3 अध्याय म्हणजे आज तुम्ही जर पहिलं, दुसरं, तिसरं केलात तर उद्या चौथं, पाचवं, सहावं, त्याच्या दुसऱ्या दिवशी सातवं, आठवं, नववं, असं रोज 3-3 अध्याय तुम्हाला पाठ करायचे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला रोज 3-3 अध्याय करायचे. म्हणजे समजा तुम्ही जर ह्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात केलात तर गुरुवार ते बुधवारपर्यंत तुमचे 21 अध्याय पूर्ण होतात. परत गुरुवारी तुमचं 1 ते 3 अध्याय, असे परत 3-3 अध्याय सुरुवात होतं. समजलं असेल तुम्हाला? म्हणजे 7 दिवसाचं तुमचं स्वामी चरित्र सारामृत पारायण एक पूर्ण पाठ पूर्ण होतो. आता रोज 3-3 अध्याय का? त्याचं कारण सांगते. पहिला अध्याय असतो तुमचं भूतकाळ.
दुसरं अध्याय असतो तुमचं वर्तमान काळ आणि तिसरं अध्याय असतो आपलं भविष्यकाळ. याला म्हणतात नित्यसेवा, महाराजांची नित्य नियमाने सेवा करणं. आता तुम्हाला 11 माळीचं महत्त्व सांगते. बघा, असे आपण म्हणू एकच माळाने चालतं का? लक्षात घ्या, प्रत्येक माळ आपल्या प्रत्येकामध्ये षड्रिपू दडलेली आहे. षड्रिपू म्हणजे काय? काम, क्रोध, मद, मोह, मत्सर. याच्या व्यतिरिक्त कुलदेवासाठी, कुलदेवीसाठी, आपल्या पितरांसाठी आणि जी 11वी माळ येते ती आपल्या स्वतःसाठी असते. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यात जर कुठले दोष असेल तर त्या दोषासाठी सुद्धा एक एक माळ असते आणि शेवटची माळ असते 11वी माळ, ती आपल्यासाठी असते. म्हणून 11 माळ जप करावे. आता आपण संसारिक माणसं आहोत, तुम्ही म्हणाल आमच्याकडनं 11 माळी रोज जप होत नाही. आता मी माझं सांगते तुम्हाला, मी सुद्धा रोज एक माळ जप करते आणि ती एक माळ जप करताना मी आणि माझे महाराज, आपल्या मनात असंख्य विचार येत असतात, पण तुम्ही जर एक माळ जप करताना तुम्ही पूर्ण ध्यान, कुठलंही विचार न करता तुम्हाला पूर्ण एक माळ करायचे. त्यानंतर बघा, रोज तुम्हाला 3-3 अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे करायचे. आता बघा, कधी कधी काय होतं ना, आज आपण कोणतं केलं दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवण राहत नाही, किंवा काय सुतक आलं, मासिक धर्म आलं, तर 3-4 दिवस स्किप होतात. त्याच्यानंतर तुम्हाला पहिल्यापासून सुरुवात करायची गरज नाही. समजा तुम्ही 1 2 3 केलं, 4 5 6 केलं, मग त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही करू नाही शकलात, तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक आज मी 3 अध्याय वाचले, हा समजा स्वामी चरित्र सारामृत आहे, 3 अध्याय वाचले, तर तुम्हाला काय करायचं आहे, आता इथून चौथा अध्याय सुरू होणार आहे, तर तुम्हाला इकडे एक छोटंसं पेपर किंवा काहीतरी असं पार्टिशन असं ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट डे दुसरं डायरेक्ट चौथ्यापासून सुरुवात करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जो दररोज नित्यसेवा करत असतो त्या व्यक्तीचे हळूहळू भोग कमी होतात. तुम्ही सातत्याने 3-4 महिने करून बघा. आता लोकांना असं वाटतं की एकदा स्वामी चरित्र सारामृत वाचलं की बस झालं, आता मला काय करायची गरज नाहीये. मला सांगा, एका पारायणाने काय होणार आहे? परमेश्वर आहे, परमेश्वरला मिळवणं, त्याच्या चरण जवळ जाणं खूप मोठं संघर्ष आहे. बघा, आता मी महिलांना सांगते जे घरातले रोज काम करतात, ठीक आहे, तुम्हाला घरातली खूप कामं असतात, 11 माळी तुम्हाला शक्य होत नाही, तुम्ही एक माळ जप करताना मग इतर सगळे कामं करताना कोणाशीही गप्पा न मारता तुम्ही श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत करत तुम्ही सर्व काम करा. बघा, तुम्ही बसून 11 माळी कराल, पण तुम्ही पूर्ण बोलतात ना अखंड नामस्मरण करत राहिलात ना, 11 माळीपेक्षा जास्त माळी होतात. सर्वात चांगलं टाईम मी सांगू नामस्मरण करण्याचं, जेव्हा आपण स्वयंपाक करत असतो. बघा, आपल्याला 1-1.5 तास तरी स्वयंपाकाला लागतो. त्या काळामध्ये तुम्ही कुठलंही विचार न करता नामस्मरण करा, कोणाशी गप्पा न मारता नामस्मरण करा. बघा, कुठलंही वाईट विचार आपल्या मनात येत नाही. ज्यांना 11 माळी जप करणं शक्य होत नाही त्यांच्यासाठी सांगितलं आहे, पण खरं तर 11 माळ जप करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, माझ्याकडनं सुद्धा 11 माळी शक्य होत नाही रोज करणं, पण गुरुवारी मी करते, पण इतर दिवशी माझं जमत नाही, मला होत नाही करणं, कारण बाकी सर्व सेवा असते, परत बाकीची भरपूर अशी घरातली सुद्धा कामं असतात. पण मी एक माळ रोज जप करते स्वामींसमोर बसून, आणि बाकीचं जे आहे मी स्वयंपाक करताना वगैरे स्वामीचं नामस्मरण करत असते, जेणेकरून ना आपल्या मनात बघा खूप सारं असतं, कधी कधी कोण आपल्याला असं काही बोलून जातो किंवा विचित्र वागतात आणि आपल्याला त्याचं दुःख होतं. मग ते सगळे जे निगेटिव्ह विचार आहे ना, कोणी आपल्याला काय बोललं, कोण आपल्यासोबत कसं वागतंय, कोण आपल्याला इग्नोर करतोय, ह्याच कुठल्याही गोष्टी आपल्या मनात येत नाही. त्यानंतर बघा, मानसिक धर्म, सूतक विटाल असं काही असेल तर आपण ग्रंथाला हात लावू शकत नाही, पण नामस्मरण आपण करू शकतो. नामस्मरणाला कोणतेही बंधन नाही. जर तुमची इच्छा असेल स्वामी चरित्र सारामृत पण करायचं, पण तुम्ही ग्रंथाला हात लावू नका, तुम्ही यूट्यूबवरती लावून तुम्ही करू शकता. यूट्यूबला लावून तुम्ही ऐकू पण शकता आणि श्रवणसुद्धा करू शकता, पण ग्रंथ आहे त्याला तुम्हाला हात लावायचा नाही आहे. बघा, मानसिक धर्म, सूतक विटाल हे महाराजांनी कधीच पाहिलं नाही, पण तुम्हाला ते पटतंय का? आपण मानसिक धर्मात आहोत आणि आपण देवाला हात लावतोय. मानसिक धर्म वाईट आहे असं मी अजिबात म्हणत नाहीये, पण तेवढी मानसिक आणि शारीरिक कॅपॅसिटी आपल्यात पण तेवढी कॅपॅसिटी नसते की आपण एवढी सेवा वगैरे करू शकतो. हां, पण तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ऑनलाईन गुरुप्रीत ॲप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचू शकता किंवा यूट्यूबला सुद्धा तुम्ही लावून स्वतः श्रवण करू शकता. आता बघा, नित्यसेवा तुम्हाला महाराजांच्या समोरच बसून करायचं आहे का, तर असं काही नाही आहे. हां, जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला ते महाराजांच्या समोर बसूनच करायचं आहे, पण तुम्ही नित्यसेवा करत असाल तर त्याला कोणतंही बंधन नाही आहे. तुम्ही बसमध्ये असाल, ट्रेनमध्ये असाल, प्रवासात असाल, तुम्ही कुठेही बसून स्वामी चरित्र सारामृतचं नित्यसेवेचं रोज 3-3 अध्याय पाठ करू शकता. तुम्ही रिक्षात असाल, ठीक आहे, तुम्ही जर ग्रंथ घेऊन जाऊ शकत नाही तर तुम्ही गुरुपीठ ॲप्लिकेशन आहे ऑनलाईन सुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं 3-3 अध्याय वाचू शकता. पण जर तुम्ही घरीच आहात तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून नित्यसेवा करा. तर बघा, या पद्धतीने तुम्हाला नित्यसेवा करायची आहे. असं आहे ना, नित्यसेवेने आपले जे पाप आहेत ते हळूहळू कमी होतात. आपले जे भोग आहेत, बघा भोग हे कुणालाच चुकलेले नाही आहे, तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. पण हो, तुम्ही स्वामी सेवेत आलात, तुमचं आधीचं आयुष्य बघा आणि आत्ताचं आयुष्य बघा. जर तुम्ही म्हणाल की मी नित्यसेवा करते पण आमच्या घरात मांसाहार केला जातो, मी खात नाही आहे पण घरातले खातात, तर मी नित्यसेवा करू शकते का? तर हो, तुम्ही नित्यसेवा करू शकता. तुम्ही खात नाही, घरातले खातात त्यांना खाऊ द्या. तुम्ही नाही खाणार आहात तर तुम्ही नित्यसेवा करू शकता. पण तुम्ही असं म्हणाल की म्हणजे मी कधीतरी मांसाहार खाते, म्हणजे रोज नाही, मला नित्यसेवा करायची आहे तर करू शकते का? बघा, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहात त्या दिवशी तुम्हाला ग्रंथाला हातसुद्धा लावायचा नाही आहे. मांसाहार करण्याच्या आधीसुद्धा तुम्हाला ग्रंथाला हात लावायचा नाही आहे. काही लोकं काय करतात, नित्यसेवा करतात त्याच्यानंतर मांसाहार करतात, म्हणजे सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर, स्वामींची सेवा झाल्यानंतर आपण मांसाहार करतो. तर हे खरंच चुकीचं आहे. जर तुम्ही मांसाहार करत असाल तर तुम्ही त्या दिवशी त्या ग्रंथाला सुद्धा हात लावू नका. बघा, तुम्हाला जर सातत्याने स्वामी सेवा करायची असेल, नित्यसेवा करायची असेल तर तुम्हाला मांसाहार सोडावा लागेल. बघा, जर तुम्हाला दररोज स्वामींची सेवा करायची, नित्यसेवा करायची, नित्य नियमाने स्वामी महाराजांची सेवा करायची आहे तर तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल. त्यानंतर बघा, काळे वस्त्र घालून महाराजांची सेवा करू नका. बाकी कुठलाच नियम नाहीये. खरं सांगते, नित्यसेवा जो सातत्याने करतो, जसं आपण रोज जेवण करतो, आपलं असं असतं ना की माझं इतकं झालंच पाहिजे, मी आज कुठेतरी बाहेर जाणार आहे तर माझं एवढं काम झालंच पाहिजे, जसं आपण ते ठेवतो मनात, त्याच पद्धतीने रोज नित्यसेवा स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपल्या हातून झालीच पाहिजे. त्यानंतर बघा, महाराजांच्या सेवेचा टाईम असं काहीच नाही आहे. तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री 12 वाजता केलात, सकाळी पहाटे 4 वाजता केलात तरीही चालेल. फक्त दुपारी 12 ते 12:30च्या मध्ये तुम्हाला महाराजांची सेवा नाही करायचं आहे, कारण तो वेळ दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ असतो. पण एरवी तुम्ही सेवा करू शकता. बाकी कुठलाच नियम नाही आहे, फक्त सेवा तुम्ही सातत्याने करा. बघा, जो स्वामी चरित्र सारामृत हातामध्ये घेतो ना त्याचा पूर्ण आयुष्य बदलून जातो. महाराजांचे जे काही वचन आहे त्याच्यामध्ये एक आहे, जो कोणी मला अनन्य भावे शरण जाईल त्याचा योग श्रेय मी स्वतः चालवेन. महाराजांच्या फोटोच्या खाली लिहिलेलं असतं, त्या श्लोकाचा अर्थ असा आहे, जो कोणी अनन्य भावे मला शरण जाईल त्याचा योगक्षेम मी चालवेन.
आणि स्वामी महाराजांचं एक अजून वचन आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर महाराजांनी एवढं मोठं आपल्याला वचन दिलंय तर आपलंही काम आहे सेवा करणं. जो सातत्याने स्वामी सेवेत आहे त्याला अनुभव आलेला आहे. आणि बघा, कोणतीही सेवा करताना निस्वार्थपणाने करा. बघा, ही सेवा केल्याने मला हे भेटेल ते भेटेल असं कुठलंही विचार मनात आणू नका. जे योग्य आहे योग्य वेळी नक्की महाराज तुम्हाला देतील. बघा, आपल्या काही स्वार्थ न ठेवता देवाने आजपर्यंत आपल्याला जे काही दिले त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही सेवा करा. काही लोक इतके भाग्यवान आहे की म्हणतात की ताई, माझं एक पारायण झालं आणि मला त्याचा अनुभव आलं. तर कदाचित तुमचे कर्म एवढे चांगले होते की तुम्हाला पटकन अनुभव आलं. आपलं काम काय? महाराजांची सेवा करणं. आणि आपण फार विचार करतो, आपण फार विचार करत असतो की माझं कसं होईल, माझं हे, माझं ते, माझं असं झालं, माझं तसं झालं. त्यांना मला एकच सांगायचं आहे की काहीच विचार करू नका. आपणच जर आपलं सगळं विचार करत बसलो तर महाराज आपला काय विचार करतील? आपलं गणित एवढंच आहे, पण महाराजांचं नियोजन खूप खूप आहे. तुमचं जे काय आहे, कोणी काय बोललं ते महाराज बघून घेतील. तुमचं कार्य काय आहे ते तुम्ही सोडू नका. तुमची सेवा तुम्ही सोडू नका, बाकी सर्व महाराजांवरती सोडा. तर अशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.